नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर shikshak bharti संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची एक बातमी आहे. तर पहा, हे एक पत्र आहे नांदेड जिल्हा परिषदेमधील. तर पहा, त्या पत्राच्या संदर्भाने बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रम आहे की त्या नांदेड जिल्हा परिषदमध्ये 6वी ते 8वीसाठी 7571 जणांना ती प्रमोशन आहे ते ते दिले जाणार आहे आणि TET आणि TET उत्तीर्ण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डावललं जाणार आहे. अशा प्रकारचा एक संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे पहा विद्यार्थी या संभ्रमावस्थेत आहे. तर पहा, या ठिकाणी खरी परिस्थिती काय आहे की TET आणि TET उत्तीर्ण विद्यार्थ्यांना घेतला जाणार आहे किंवा नाही. तर पहा, या संदर्भाने मी जी काही खरी बातमी आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पाहूया की नेमके पत्र काय आहे. तर पहा, 22/4/2019 रोजीचं शिक्षणाधिकारी यांनी हे लिहिलेलं पत्र आहे. तर पहा, प्रतिगट शिक्षणाधिकारी सर्व नांदेड जिल्हा परिषद विषय विशेष शिक्षक पदवीधर नियुक्तीसाठीच्या प्राथमिक याद्या प्रसिद्ध करण्याबाबत. तर त्याच्यानंतर संदर्भ दिलेला आहे. वरील संदर्भीय शासन निर्णयाप्रमाणे प्रशिक्षित शिक्षक पदवीधर विशेष शिक्षक पदवीपात्र शिक्षकांच्या याद्या संदर्भ 2च्या यादीप्रमाणे पदवीधर विशेष शिक्षक पदी देण्यासाठी भाषा विषयासाठी 3863, सामाजिक शास्त्र विषय समूहासाठी 1998, विज्ञान विषय समूहासाठी 102 प्रशिक्षित शिक्षक पात्र आहेत. तर विज्ञान विषय घेऊन 12वी उत्तीर्ण असलेले 1608 शिक्षक पात्र आहेत. सदर शिक्षकांनी विषय घोषित केलेले असून त्यानुसार त्यांच्या नियुक्त्या विषय शिक्षक म्हणून करण्यासाठी प्राथमिक ज्येष्ठता याद्या विषयानुसार स्वतंत्र करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी जे काही आक्षेप असतील तर ते नोंदवायला सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे जे पत्र आहे त्याचा जो अर्थ आहे तो चुकीचा लावलेला आहे. तर पहा, नियुक्त्या या ठिकाणी पहा देण्यात आलेल्या नाहीत किंवा नियुक्त्या देण्यात येणार नाहीत. तर पहा, नांदेड जिल्हा परिषदमध्ये ज्या काही जागा असतील, समजा 10,000 शिक्षकांच्या जागा असतील एकत्रित, तर त्यापैकी पहा 7571 जे काही शिक्षक आहेत तर ते पदवीधर विशेष शिक्षकपदी नियुक्ती देण्यासाठी पहा पात्र आहेत आणि त्यांच्या या याद्या विषयानुसार या ठिकाणी पहा घोषित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे नांदेड जिल्हा परिषदमध्ये 7571 रिक्त जागा आहेत असा जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तर तो या ठिकाणी पहा चुकीचा आहे. कारण पहा, तर पहा कोणत्याही जिल्हा परिषदेने पवित्र पोर्टलमार्फत काही जागा या ठिकाणी पहा नोंदवलेल्या असतील, रिक्त जागा दाखवलेल्या असतील, तर त्या जागा काही त्या जिल्हा परिषदेमध्ये पाठीमागील प्रमोशन राहिलेले असतील, रखडलेले असतील, तर त्या जागा सोडून त्या रिक्त जागा क्लिअर व्हॅकन्सी त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी पहा नांदेड जिल्हा परिषदमध्ये 1 ते 5 साठी जागा रिक्त दाखवलेल्या नाहीत. त्याच्यानंतर पहा 6 ते 8 साठी विज्ञान विषयासाठी, फक्त विज्ञान विषयासाठी पहा 34 जागा रिक्त दाखवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे या जागा TET आणि TET उत्तीर्ण उमेदवारांमधून पहा 100% भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर पहा तुम्ही विचारताल की या ज्या जागा आहेत पहा ह्या ज्येष्ठता यादीनुसार विशेष शिक्षक म्हणून कोणत्या जागा भरल्या जातील. तर पहा नांदेड जिल्हा परिषदमध्ये RTE act अनुसार विशेष शिक्षक म्हणून जे प्रमोशन होत होते 2013 पासून जे नवीन विशेष शिक्षक म्हणून प्रमोशन बऱ्याच जिल्हा परिषदमध्ये घेण्यात आले, तर ते प्रमोशन या ठिकाणी पहा घेण्यात आलेले नाही. कारण ज्या शिक्षकांचं B.Ed झालेलं होतं तर त्यांनी या ठिकाणी पहा कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की त्यांना या ठिकाणी पहा B.Ed केल्यामुळे त्यांना प्राधान्य देण्यात यावं. परंतु या ठिकाणी पहा कोर्टाने निर्णय दिला की BA किंवा ग्रॅज्युएशन आणि B.Ed समकक्ष असल्यामुळे त्यांना या ठिकाणी पहा प्राधान्य देण्यात येणार नाही. ज्यांची जी जशी नियुक्ती असेल प्रथम नियुक्तीनुसार या ठिकाणी पहा प्राधान्य दिले जाईल आणि त्याच्यामुळे हे जे प्रमोशन आहे ते रखडले होते. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी क्लिअर व्हॅकन्सीचा आणि याचा कोणताही या ठिकाणी संबंध नाही. हे जे प्रमोशन आहे हे आधीच प्रमोशन गृहीत धरून ज्या जागा रिक्त दाखवल्या आहेत त्या फक्त क्लिअर व्हॅकन्सीच्या आहेत. फक्त या ठिकाणी पहा 6वी ते 8वीसाठी जे विषय शिक्षक म्हणून या ठिकाणी पहा जे पद आहे तर त्या पदावरती या ठिकाणी पहा कोणत्याही प्रकारची अधिकृत अशी नियुक्ती देण्यात आलेली नाही कोर्ट मॅटरमुळे. आणि हा निकाल लागल्यानंतर तर या ठिकाणी विशेष शिक्षक म्हणून या उमेदवारांना, या शिक्षकांना या ठिकाणी नियुक्ती द्यायची आहे. त्याच्यामुळेच पहा या ठिकाणी या ज्या याद्या आहेत त्या विषयानुसार या ठिकाणी पहा डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत आणि या डिक्लेअर केल्यानंतर पहा या ठिकाणी जे प्रमोशन आहे तर ते होतील. म्हणजे पहा या ठिकाणी ज्या डिक्लेअर जागा आहेत त्यांचा आणि पवित्र पोर्टलच्या जागांशी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी पहा संबंध येत नाही. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी उमेदवारांनी कोणताही जो गैरसमज आहे तो करून घ्यायचा नाही. तर बऱ्याच ठिकाणी पहा या ठिकाणी उमेदवारांमध्ये जो गैरसमज आहे तर तो या ठिकाणी पहा झालेला दिसून येत आहे. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी जी काही वास्तव माहिती आहे तर ती या ठिकाणी पहा नांदेड जिल्हा परिषदमध्ये माझे काही मित्र आहेत त्यांना या ठिकाणी पहा मी विचारली आणि त्याच्यानंतर पहा जो क्लिअर मुद्दा आहे तर तो तुमच्या लक्षात आणून द्यावा असं वाटल्यानंतर पहा हा जो व्हिडिओ आहे तर तुम्ही या ठिकाणी पहा तुमच्या माहितीसाठी तयार केला आहे. तर पहा अशा प्रकारे नांदेड जिल्हा परिषदेमध्ये विज्ञान विषयासाठी ज्या काही जागा असतील तर त्या ठिकाणी पहा TET आणि TET उत्तीर्ण उमेदवारांमधूनच भरल्या जाणार आहेत. तर पहा अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर पहा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे पहा आपण तलाठी, ग्रामसेवक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेमधील इतर पदांच्या परीक्षेच्या दृष्टीने आपण काही विषयानुसार महत्त्वाचे प्रश्न आपण पाहत असतो तर तेही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण ठरतील. तर पहा ते व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.